आता बातम्या पाहूया पावसासंदर्भामध्ये. बातमी आहे नागपुरातून. नागपुरामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे नागपुरातल्या अनेक सखल भागात पाणी साचलंय. नागपुरामध्ये आता या घडीला मोठ्या प्रमाणात पाऊस बरसत असून जवळपास सत्तर मिमी पाऊस बरसलाय अशी माहिती समोर येते आहे. तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तेजस मोहतर यांनी, पाहूया.
कालपासनं नागपूरसह विदर्भात अनेक जिल्ह्यात पावसाने चांगलीच बॅटिंग करायला सुरुवात केलेली आहे. सध्याच्या घडीला नागपुरातील अजनी परिसरात आहे. या ठिकाणी जर बघितलं असेल तर पावसामुळे संपूर्ण जे ट्रॉफिक आहे ते ट्रॉफिक सध्या घडीला जाम झालेलं आहे आणि त्यामुळे सकाळची वेळ आहे, चाकरमानी जे आहे ते आपल्या कार्यालयात जात असतात. अशाच वेळी जर बघितलं असेल तर या पावसामुळे संपूर्ण ट्रॉफिक आहे ते जाम झालेलं आहे. विदर्भात भंडारा असेल, गोंदिया असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल या ठिकाणी रेड अलर्ट दिला आहे हवामान खात्याने. त्यासोबत जर बघितलेलं असेल तर अतिवृष्टीचा इशारा सुद्धा दिला आहे. त्यासोबत गोसेखुर्द धरणाचे तेहतीसही दरवाजे उघडण्यात आलेले आहे. नागपुरात कालपासनं ही जी पावसाची नोंद आहे ते एकोणसत्तर पूर्णांक सात इतकी झालेली आहे. त्यासोबत जर बघितलं असेल तर नागपुरातील काही भागात जर बघितलं असेल झाडं सुद्धा कोसळली आणि त्यासोबत अग्निशमक दल असेल, महानगर प्रशासन असेल ते अलर्ट मोडवर आलं आहे. सध्याच्या घडीला आपण बघू शकता की नागपुरात जे आहे ते संपूर्ण पावसामुळे जे आहे ते ट्रॉफिक जाम झालेलं आहे. ऑरेंज अलर्ट सध्या घडीला नागपूरमध्ये दिला आहे. त्यामुळे धान उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना कुठेतरी या पावसाचा दिलासा पाहायला मिळणार आहे. त्यासोबत जर बघितलं असेल तर अनेक शेतकरी जे आहेत या पावसामुळे जे शेती आहे ते शेती पाण्याखाली आल्यामुळे शेतकरी सुद्धा संकटात असल्याचे चित्र आपल्याला दिसत आहे. तेजस मोहत्रे, Jai Maharashtra News, नागपूर.